नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी प्रॉपर गावाकडच्या पद्धतीने घुट्याची डाळ करणार आहे. हिरव्या रंगाची घुट्याची डाळ, त्याचसोबत गरमागरम बाजरीची भाकर आणि इंद्रायणी गरमागरम भात. आहा मंडळी, तोंडाला पाणी सुटलं. ही रेसिपी माझ्या पद्धतीने करणार आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी काळी उडदाची डाळ घेतलेली आहे. छान निसून त्यामधले खडे, काही कचरा असेल तो काढून घेतलेला आहे. आता एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि एक तांब्या पाणी घालून घेते. चांगली डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. थोडीशी हाताने चोळून घ्यायची. डाळीला चोळून धुण्याचं कारण डाळीवर थोडीफार धूळ असती ती निघून जाईल. हे पहा, जशी जशी मी डाळ धुवत चाललेली आहे तसं तसं काळं पाणी निघत चाललेलं आहे. याच पद्धतीने मी दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ निघेपर्यंत चांगली धुवून घेणार आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये स्वच्छ करून घेतलेली डाळ घालून घेते. डाळ कुकरमध्ये शिजवण्याचं एकच कारण, डाळ चांगली गाळ होते आणि चांगली मऊसूद शिजली जाते. आता डाळीमध्ये एक तांब्या आणि वर अर्धा तांब्या एवढं पाणी घालून घेते. आता कुकरला झाकण लावते आणि गॅसवर ठेवते. इथे मी गॅस चालू करून घेते आणि गॅसची आच लो करते आणि त्यावर कुकर ठेवते. कुकरला तीन शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत हिरवं वाटण काढून घेते. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा तुकडा खोबऱ्याचा मी पातळ कापून घेतलेला आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक इंच अद्रक घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेतलं. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता चांगलं बारीक वाटून घेते. हे पहा, एवढं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे मी गॅस बंद करून घेतला आहे आणि कुकर गारही झालेला आहे. आता कुकर खाली घेते आणि कुकरचं झाकण काढून घेते. हे पहा, डाळ चांगली शिजलेली आहे. फक्त थोडीशी घोटून घेते. मॅशरने चांगली घोटल्यामुळे डाळीचा चांगला गाळ होतो. उडदाची डाळ तुम्हाला तर माहितीच आहे मंडळी, कशी चिकट असते, त्यामुळे तिला आपण जेवढी घोटतो तेवढी ती दाटसर होऊन जाते. हे पहा, डाळ इथं माझी घोटून झाली आहे. तुम्हाला चमच्याने तिची कंसिस्टन्सी दाखवते. किती छान दाटसरपणा आलेला आहे. आता फोडणी देऊन घेते. इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तीन चमचे तेल घालून घेते. तेल तुम्ही कमी जास्तही करू शकता. तेल चांगलं नॉर्मल गरम झालेलं आहे. त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहे. आता हिरवं वाटण तेलामध्ये घालून घेते आणि तेलामध्ये वाटण चांगलं परतून घेते. आपण हिरव्या वाटणामधलं साहित्य भाजून घेतलं नव्हतं, म्हणून तेलामध्ये हिरवं वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा जातो. आता अर्धा चमचा हळद घालून घेते आणि दीड चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र तुमच्या चवीनुसार घाला.
आता पुन्हा एकदा वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेते, म्हणजे हळदही चांगली परतली जाईल आणि त्यामुळे वाटणाला रंगही चांगला येतो. हे पहा, वाटणाचा रंग चांगला चेंज झाला आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी वाटणामध्ये घालून घेते आणि मिक्स करून घेते. हे पहा, वाटणाचं पाणी आणि वाटण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता एक उकळी काढून घेते. हे पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण शिजवून घेतलेली घुट्याची डाळ घालून घेते आणि पुन्हा एकदा चमच्याने हलवून घेते, म्हणजे एका जागी डाळ राहणार नाही. हे पहा, डाळीला चांगली उकळी आलेली आहे. अशा दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे डाळ चांगली मसाल्यामध्ये एकजीव होऊन जाते आणि त्यामुळे डाळीला चव खूप छान येते. हे पहा, इथे आपली डाळ झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि पातेल्यावर झाकण ठेवते. इथे आपली घुट्याची डाळ तयार झालेली आहे. आता गरमागरम घुट्याची डाळ सर्व करते. मंडळी, तुम्हाला जी घुट्याची डाळ करून दाखवली आहे ती आमच्या मावळ भागामध्ये ह्या पद्धतीने केली जाते आणि ती पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. मंडळी, आजची घुट्याची डाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला आपण लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.